सुप्रीम कोर्टाच्या निकालानंतर महाराष्ट्रात जवळपास 3 वर्ष 3 महिने प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता पुढच्या 3 महिन्यात होऊ घातल्या आहेत. अर्थात जर सरकारनेच यात कोलदांडा घातला नाही तर, कारण यापूर्वी महानगरपालिकांमधलं आरक्षण, OBC आरक्षणाचा मुद्दा, प्रभाग रचना अशा विविध सबबींवर अनेक डमी याचिकाकर्ते उभे करून कोर्टात सुनावण्या चालवल्या गेल्या आणि प्रत्येक वेळी हे नाही तर ते असं कारण पुढे करत या निवडणुकांना मुहूर्त काही लाभत नव्हता किंवा ह्या निवडणुका लांबवल्या गेल्या होत्या. मुंबईतलाच विचार करायचा झाला तर 227 की 236 असा जागांचा वाद प्रभाग रचनेवरून उभा केला गेला. अनेक दिवस अनेक महिने चालला हा वाद. अखेर आता सरकारही आणि विरोधकही जुन्या प्रभाग रचनेनुसार निवडणुकांना सामोरे जायला तयार झालेले दिसत आहेत आणि त्यानुसार राज्यातलं राजकीय वातावरण जर तपासलं तर या राजकारण्यांना महानगरपालिकेत मोठा धिंगाणा अपेक्षित आहे असं चित्र आता दिसू लागलेलं आहे. त्याची कुठेतरी कुणकुण आता लागते. सत्तेतली mahayuti पालिका निवडणुकाही एकत्रच लढवणार असं बोलताना ही निवडणूक तळागाळातल्या कार्यकर्त्यांसाठी महत्त्वाची असते. अनेक वर्ष पक्षासाठी काम केल्यानंतर या कार्यकर्त्यांना या निवडणुकांमध्ये प्रतिनिधित्व करायचं असतं, त्यांची काही जागांवर लढण्याची इच्छा असते. अशावेळी त्या कार्यकर्त्यांसाठी काही जागांवर mahayuti असूनही मैत्रीपूर्ण लढती होतील, एकमेकांवर टीका न करता आपलाच प्रचार करून काही जागांवर स्वतंत्र लढता येईल असं संदिग्ध विधान खुद्द माननीय मुख्यमंत्र्यांनी पुण्यात केलं आणि त्याला पुण्यातल्या स्थानिक नेतृत्वानंही दुजोरा दिला. म्हणजे मंत्री चंद्रकांतदादा असोत की खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असोत, पुण्यात या मंडळींना स्वतंत्र लढण्याचे वेधही लागलेले आहेत. अशा वातावरणात महायुतीतले इतर दोन पक्ष अस्वस्थ वाटतायत का, हे तपासावं लागेल. मित्रो, अजितदादांचा राष्ट्रवादी congress पक्ष लोकसभेला अवघ्या एका खासदारावर निपटलेला, पण विधानसभेला मात्र भाजपच्या मदतीनं 41 जागा जिंकला. महानगरपालिका क्षेत्रात त्यांचा दबदबा पिंपरी चिंचवड आणि पुण्यात, बाकी मुंबई, ठाण्यात, इव्हन नाशकात दादांचा पत्ता चालेल का, हा संशोधनाचा विषय. महायुतीतला दुसरा पक्ष शिंदेंची shivsena, लोकसभेला महायुतीचा दारुण पराभव होत असताना यांनी आपले 7 खासदार निवडून आणले. त्यानंतर विधानसभेला वातावरण पोषक बनल्यानंतर 80 जागा लढवून त्यातल्या 57 जागा जिंकून दाखवल्या. या निवडणुकांचे निकाल महानगरपालिकांच्या निवडणुकांचं वातावरण बदलतील वगैरे असं काही नसलं तरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत मागच्या 1 ते 1.5 वर्षांपासून अनेक माजी नगरसेवकांची एंट्री होताना दिसते. मुंबई महानगरपालिकेत अखंडित सेनेचे शिंदे आणि उबाठा एकत्र असताना जवळपास 100 नगरसेवक होते. 84 निवडणुकीत जिंकलेले, त्यानंतर 6 मनसेचे घेतलेले आणि मग इतर काही नगरसेवकांच्या जात पडताळणीत डिस्क्वालिफिकेशन वगैरे झालं म्हणून काही जागांवर पोटनिवडणुका किंवा अजून काही घडलं आणि 4 अपक्ष नगरसेवक असे मिळून 97, 98, 99, 100 करत उद्धव ठाकरेंकडे एक शतकी आकडा तयार झाला होता. पण त्या आकड्याला गळती लागली आणि एक एक करत 52 माजी नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलेला आहे. आता त्या 100 नगरसेवकांपैकी फक्त 48 नगरसेवक हे उद्धव ठाकरेंच्या सेनेसोबत शिल्लक आहेत. आता ते शिल्लक जे आहेत ते कधीही शिंदेंकडे येऊ शकतात अशा शक्यता आहेत, असं वातावरण आहे. त्यामुळे त्या 48 बद्दलही खात्री नाही. तर मुंबईप्रमाणेच नवी मुंबईत देखील असाच मोठा पक्षप्रवेश शिंदेंच्या सेनेत झाला आहे. त्यात उबाठा गटासह सर्व पक्षीय आणि अपक्ष नगरसेवकही शिंदेंकडे आलेले आहेत. मागच्या 2.5 वर्षांच्या कालखंडात eknath shinde मुख्यमंत्री असताना त्यांनी या माजी नगरसेवकांना, काही विभाग प्रमुखांना मोठ्या प्रमाणात विकास निधी उपलब्ध करून दिला होता. त्या निधीचा वापर करून मुंबईच्या उपनगरात पुणे, नाशिक, ठाणे आणि नवी मुंबईतही अनेकांनी निवडणुकीची तयारी सुरू केली होती. अनेक जण हे घराघरात पोहोचून प्रचाराला देखील लागलेले आहेत. आता फक्त मुंबईचा विचार जर केला आपण तर लक्षात येईल 227 पैकी 100 नगरसेवक शिंदेंच्या सेनेनं निवडून आणण्याचा चंग बांधला आहे. पण mahayuti झाली तर भाजप, सेना आणि राष्ट्रवादी अजितदादा गट यांच्यात या 227 जागांचं वाटप कसं आणि कोणत्या निकषांवर केलं जाणार आहे? भाजपही 82 जागा जिंकून एक मोठा पक्ष म्हणून मुंबई महानगरपालिकेत बसलेला आहे. मग भाजप काय असा 60-70 जागांवर किंवा जिंकलेल्या 82 जागांवरच आपला परीघ आटोपता घेईल का? नाही ना. मग हे वाटप कोणत्या निकषावर केलं जाणार? मग जर काही निवडणूक म्हणजे कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्यांना संधी मिळायला हवी यासाठी युतीतही राजकीय लवचिकता आणून स्वतंत्र लढण्याची वेळ आली तर नेमकं काय होईल? 1000-1500 मतांनी या निवडणुका जिंकल्या जातात. एवढी मतं तर सहज फिरवली जाऊ शकतात एखाद्या वॉर्डात आणि एखादा अपक्ष उभा असतो आणि त्यालाही 1000-1500 मतं पडू शकतात. त्यामुळे त्या प्रभागात प्रमुख पक्षाचा उमेदवार, मग तो शिवसेनेचा असेल किंवा भारतीय जनता पक्षाचा असेल किंवा राष्ट्रवादीचा असेल, अगदी उबाठा सेनेचाही किंवा तिथला माजी नगरसेवक जो मागच्या वेळेला निवडून आला होता 2017 साली, तो पराभूत होऊ शकतो, हे लिहून घ्या. ज्यांनी 6-8 महिने आधीच आपल्या प्रभागात पैसा पेरलाय मतं उगवण्यासाठी, घरोघरी जाऊन लोकांशी जनसंपर्क वाढवून मेहनत केली आहे, त्यांच्यासाठी वाट बिकट होऊन बसेल. आता सध्या रिकामा झालेला उबाठा सेना हा जो काही पक्ष आहे तो तसा निवांत दिसतोय. त्यामागचं खरं कारणही या महायुतीच्या स्वतंत्र लढण्याच्या खुल्या ऑप्शन मागे दडलेलं आहे. जे माजी नगरसेवक उद्धव ठाकरेंना सोडून गेलेत, पण त्यांच्या वॉर्डात जर महायुतीच्या या त्रांगड्यानं अडचण निर्माण होत असेल तर ते परत उद्धव ठाकरेंच्या गटात परतू शकतात. हे निव्वळ सेनेचंच नाही तर अनेक अपक्षांनाही शिवबाठा हा ऑप्शन खुला असणार आहे, कारण त्यांच्याकडे 227 जागा लढण्यासाठी लायक उमेदवारच नाही आहेत, लायक सोडून द्या. उबाठा या निवडणुकीत स्वबळावर लढणार हे निश्चित आहे. ते आता मनसेबरोबर युती करणार किंवा भाऊ भाऊ एकत्र येणार हा फक्त मेलोड्रामा आहे. उद्धवजींना त्यांच्या यशात वाटेकरी नको आहे. आणि aditya thackeray तर बोलून गेले, संपलेल्या पक्षाला नाही का पुनरुज्जीवन कशाला द्यायचं. 227 जागा लढवून मागच्या वेळेस 84 जागा जिंकता आल्या होत्या शिवसेनेला. आता यावेळेस त्यांना 50चा आकडा तरी गाठता येईल का उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात, अशी स्थिती आहे. म्हणजे उरलेले जे 48 जे आहेत ते प्लस अजून एक 2-3 जमा झाले तर 50, 51, 52 होऊ शकतात. पण ते व्हायलाही खरं तर वातावरण पोषक नाही आहे. भाजपने महानगरपालिकांच्या निवडणुका या mahayuti म्हणूनच लढणार असं जाहीर करताना जिथे आवश्यक असेल तिथे स्वतंत्र लढू किंवा स्थानिक गटबाजी लक्षात घेऊन मैत्रीपूर्ण लढत देऊ, ही ज्ञानबाची मेख मारलेली आहे, पाचर मारून ठेवलेली आहे. आणि त्या ही जी काही मेख मारली ना त्यात बरंच काही दडलेलं आहे. मित्रपक्षांची अवस्था अडचणीची करून भाजपच या निवडणुका एक हाती जिंकण्याच्या दिशेनं वाटचाल करत आहे, हेच या घोषणांवरून दिसून येत आहे. स्वबळ किंवा मैत्रीपूर्ण लढत म्हणजे युती नव्हे हे शेंबड्या पोरांनाही समजतं. मग महाराष्ट्रातली जनता ही काय दूधखुळी वाटते का या राजकारण्यांना? हे दाखवतात एक आणि करतात वेगळंच. मतदारांचं मत हे मतपेटीत पडण्याआधी जे काय मत आहे ते विचारात घेतलं गेलं पाहिजे की. हा समंजसपणा आपल्या राजकारणात येणार कधी? बरं, हे सार या राजकारण्यांना समजत नाही, कळत नाही असं तर अजिबातच नाही. त्यामुळे आम्ही काय मोठे राजकीय विश्लेषक आणि विवेचन करणारे वगैरे असं काही नाही आहे. पण त्यांनी आधीच ठरवलं यंदाच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना धिंगाणाच घालायचा आहे, तेव्हा ते धिंगाणा घालणारच. आपण फक्त या धिंगाण्याकडे त्रयस्थ म्हणून बघायचं, मतदानाच्या दिवशी मतदान करायचं आणि निकालाची वाट पाहायची.
जे काय आहे मित्रो, तुम्हाला काय वाटतं? भाजप आणि devendra fadnavis यांनी स्वबळ आणि मैत्रीपूर्ण लढतीचा मार्ग खुला ठेवून mahayuti तल्या दोन्ही मित्रपक्षांच्या तंबूत घबराट तर निर्माण नाही ना करून ठेवली? काय होईल, काय होईल पालिका निवडणुकांमध्ये, तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.